रसायनी परिसरातील मोहपाडा येथे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत रायगड जिल्हा परिषद शाळा मोहपाड्याच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी साडेसात वाजता शाळेच्या प्रांगणात ध्वजारोहण सोहळा पार पडला. त्यानंतर मोहपाडा तलाव परिसरात ध्वजारोहण करण्यात आले. या निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांनी वाद्यवृंदासह मोहपाडा गावातून वासंबे ग्रामपंचायतीपर्यंत पदयात्रा काढली. या पदयात्रेदरम्यान विद्यार्थ्यांनी कवायत सादर केली, तसेच देशभक्तीपर गीत गाऊन वातावरण राष्ट्रभक्तिमय केले. या कार्यक्रमात उमाताई संदीप मुंडे यांच्या हस्ते ग्रामपंचायतमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, शाळेचे शिक्षक, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच दिवशी ग्रामपंचायतीच्या वतीने झाडे लावा झाडे जगवा अभियान राबवण्यात आले. वृक्ष लागवडीची आवड असलेल्या नागरिकांना मोफत झाडांची रोपे वाटप करण्यात आली. या उपक्रमाने पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सम्राट मराठी लाईव्हसाठी प्रतीक चाळकेसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.